फायनली आपण रीलचा शूट वगैरे कंप्लीट केलं आणि आता जेवणासाठी इलो.
हे बघ.
मग अशी गर्दी होती इकडे इल्लेलो तेव्हा.
शाकाहारी जेवण, स्पेशल शाकाहारी जेवण.
आज गुरुवार असा त्याच्यामुळे आपण व्हेजच.
सगळे व्हेजवालीच आहेत. हे बघ, शाकाहारी जेवण.
सगळे व्हेज, तेजस व्हेज.
नाही, ते नाही, ते तिघ जण नाही.
श्री स्वामी समर्थ.
तो म्हणजे आम्ही नेक्स्ट लोकेशनवर येऊन पोहोचलो. इकडे जास्त ते मुलांची सहल आणि येतात, कारण इकडे गार्डन आहे म्हणून. कसलं वाटतं बघा समुद्र आणि मस्त एकदम. तो गाडी लावूया काही ती बघूया आता.
मजा करूया
वाव, चला.
लो स्टॉप तर घेतलो आणि इकडे येऊचा म्हणजे पहिला मेन गोष्ट म्हणजे मास्क इम्पॉर्टंट असा, कारण ऊनच भयानक असा. आम्ही सावळीच्या टायमाक येऊ गयो होतो पण वेळ नसल्यामुळे आम्ही आता असे अचानक गेलो मध्ये. सगळीकडे समुद्र किनाराच असा, त्याच्यामुळे आणखी काय असं गरमी अशी जाणवणार नाही जवळ गेल्यानंतर. पण पहिले आता पेटपूजा करतो, त्याच्यानंतर फिरायचा बघूया.
इकडे मस्त हा लोकेशन.
होय ना?
इकडे जाऊन
ओके जाऊया. अगोदर काय खाऊया जरा.
हो, अगोदर जरा खाऊया.
चला टाइम बरोच झाला ना, किती वाजले? होय रे, 1:51 झाले. चला आत दिल्यानंतर दुकानं एवढी असतात, कुठच्या साईडला घुसायचा ह्यो मोठा प्रश्न असा.
चला.
पे पार्किंग असा, हे बघा 20 20
20 रुपये. हा.
20 रुपये गाडी.
ठीक आहे, तीन गाड्यांचे 20 20 देवचे लागले, 60 झाले. जाऊया आतमध्ये आणि बघूया कुठे गर्दी कमी आहे तिकडे.
चला पुढे जाऊया.
सहल वगैरे सारखे इकडे येत असतात मुलांचे. जेवणाची सोय बघूया कुठे होता व्यवस्थित.
असं कसं जाऊया आपण?
मालवणी जेवण, मच्छी फ्राय, चायनीज मिळेल. इकडे गर्दी आहे भरपूर.
तिथे जागाच नाही.
एंट्रन्सच्या करेक्ट आपण समोर उभे असो. जाऊया आतमध्ये, इकडे गर्दी असं हॉटेलमध्ये. गेल्यानंतर मग तिकडे जाऊया थोड्या वेळानंतर.
एक तिकीट दिवसभर चालता असं काय नाही.
चला, छोटी छोटी मुलं बाहेर येतात. इकडे तिकीट काउंटर 1 2 3 4 5 6.
आपण तर आता येऊन पोचलो रॉक गार्डनमध्ये आणि इथे गेल्यावर खूप मस्त वाटतं. खेळणी वगैरे बघून सगळ्यात जाऊन खेळूनसारखे वाटतं. तुका वाटत नाही हा?
वाटलं पण आपला आता वय नाही.
वय नाही रा बघा. हा, तिथे म्हणजे नोटीस केलेली आहे, नोट केलेला की फक्त 12 वर्षाखालील मुलांसाठी, खालील मुलांसाठी, 12 वर्षाच्या नाही.
12 वर्ष. आम्ही आता 12च्या उप्पर झाली हो.
आम्ही उंचीन जरी वाटलो तरी आमका कोण घेऊ शकणार नाही तिकडं असं वाटतं. तर जाऊया. कसं वाटतं तुका आतमध्ये गेल्यावर?
अरे क्लास वाटतं माका, मी तर खुशच झाले. मी लहानपणी एकदा सहल इल्लेली आमची, 10वीत असताना तेव्हा इल्लेले.
सेम सेम, माझी पण आठवीत असताना सहल लिहिलेली तेव्हा मी लिहिलेलं आहे.
काही ना परत काय येऊकच नाही, ह्यो फर्स्ट टाइमच येते.
हा, रॉक गार्डन हे बघा मस्त.
इकडे बघ कसली सावळी आहे बघ.
इथे बसाक पण भारी आहे, एकदम भारी मस्त. वाव मालवण, तिथे फोटोज काढू शकता तुम्ही.
तेव्हा तिथं हाताच ते बघ.
खूप मस्त मस्त आहे इथे. जाऊया. हां, बरं वाटतं ना. आमचा सकाळी अचानक डिसाईड झाला मालवणला जायचा. आमचं प्लॅन वेगळं होतं, वेगळीकडे जायचं. जरा असा व्हिडिओ वगैरे करत असेल तर वर बघून चालू का खाली बघून चालू, आपटाक जातं. आई आपटशीला खाली. जाऊया आतमध्ये जाऊया.
बदामाच्या झाडा
यासाठी पण ब्लॉगर्स ब्लॉग्स बनवतात, तर चला आपण जाऊया.
कुठून जाऊ
हा, तेजस पारसेकर आणि शिवम पालो.
तर जाऊया आपण पुढे. इकडून समुद्र दिसता, खूप मस्त असतो, एकदम भारी वाटतं. तर चला, कसं वाटतं तुका?
खूप मस्त वाटतं, एकदम शांत वातावरण.
हां, कामाच्या धावपळीत आमका खंय जावक पण भेटत नाही, तर थोडंसं वेळ काढून आम्ही लव टाइम स्पेंड करू सोबत.
मेन म्हणजे सावळी या. हे बघ, इकडून जाऊया.
जाऊया आतमध्ये.
सावळी आधी.
हे बघा, हे जरा हे करतात.
हे माझ्या मारते.
चल ये पुढे.
कसं आयलो उकुडा तसा असा
हां, तसं इकडे सगळीकडेच बनवतात आता.
प्रत्येक ठिकाणी.
मालवण
आपला I love Kuda इकडे फक्त मालवण हा, जा की फोटोशूटसाठी केलेला फक्त वाटतं.
मस्त वाटतं.
मस्त इथे बरेच लोकांनी जेव्हा केले ना तेव्हा फोटो वगैरे काढून स्टोरी लावलेली.
आता
एक नंबर
कृपया
उन्हात काळोख येतो.
वाटतं. समोर किती मस्त वाटतं बघ.
अक्षरांना आणि
कृपया अक्षरांना आणि डॉल्फिनला हात लावून
हात लावण्यास सक्त मनाई. हां, लांब राहून फोटो काढ, फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
फोटे काढा.
जा का असत तर काढा पण काढा.
का मस्त केलं मी या.
काय गो, जा का असत तर काढा पण काढा.
हा? जा का असं तर काढूक लागा.
हां चला,
फोटे काढा नाही तर फोटो काढा.
आतमध्ये
खूप मस्त वाटतं. आणि इकडे सहल तर येतातच, आणि तुम्ही असे फॅमिली प्लॅन बनवू
इथं झाड बघ दादा.
लहान मुलांच्या सहल जास्त करण्या येतात.
शकता, फॅमिलीची ट्रिप काढू, फॅमिलीची पण ट्रिप येऊ शकता ना
हे बघ तिथं.
हो
तुम्ही. जर कोण असाल तर इच्छुक तर इकडे या. तुमका राजकोट किल्ला बघू भेटलो, सिंधुदुर्ग किल्ला बघू भेटलो, रॉक गार्डन बघू भेटला. मालवण खूप फेमस असं आपल्या कोकणात पर्यटन स्थळ म्हणून. तुम्ही या इकडे मजा करा, आपलं कोकण बघा, कोकण एक्सप्लोअर करा.
हे बघ इकडे, इकडे झाड बघ मस्त ना.
खूप मस्त आहे खूप. आम्ही 8वीनंतर मी पहिल्यांदाच येते, ते खूप बरं वाटतं. त्यासाठी ऊन आपण खूप मस्त वाटतं, समुद्राचं वारा येतं त्यामुळे.
हे बघ इथं झाड बघूया.
दिव्यात कुठचं तरी झाड दिसलं.
नाही पण चांगलं वाटतं त्यांनी ह्या बघ कसं केला दगडातच आता.
हां, कन्सेप्ट जरा वेगळी आहे. चला.
असं त्या शॉपमध्ये, हॉटेलमध्ये. मग आम्ही थोडे वेळ आता इकडे विश्रांती करतो आणि त्याच्यानंतर मग आपण जेवक जातलो. तर थोडे वाट बघूचीच लागतली. काय फुल बघूया. त्या कसला झाड असा आणि या कसला फुल असा कमेंट करून नक्की सांगा.
फुल भेटला, झाड
हे बघा असा फुल हा
फळा पण डोक्यावर पडतील, काही पडला आहे.
भारी आहे ना, कसा बघ एकदम मस्तच.
ब्रह्मदेव वाईट बघितले मिशी बिशी का ब्रह्मदेव आठवतात ना. हो,
अरे फायनली आपण रीलचा शूट वगैरे कंप्लीट केलं आणि आता जेवणासाठी इलो.
हे बघ
मग अशी गर्दी होती इकडे इल्लेलो तेव्हा.
शाकाहारी जेवण, स्पेशल शाकाहारी जेवण,
आज गुरुवार असा त्याच्यामुळे आपण व्हेजच.
सगळे व्हेजवालीच आहेत. हे बघ शाकाहारी जेवण.
सगळे व्हेज, तेजस व्हेज.
नाही ते नाही, ते तिघ जण नाही.
श्री स्वामी समर्थ.
काय सांगूया,
मग काय मागवता येतं मागवा.
जेवण शाकाहारी 150 रुपये, डाळ येतली, भाजी, उसळ, स्वीट, पापड, सोलकढी, भात.
ते फ्राईड राईस घेतला व्हेज मध्ये.
मंडई जसं की आपण बोललेलो व्हेज सांगितलेलो, तर आपली व्हेज थाळी इलेली असा.
ठेवायचं
हे बघा पूर्ण भरलेली आहे थाळी. प्राइस काय आहे? 150 ना?
काय माहित प्राईस
हम्म
मेन्यू कार्ड
150
हम्म हम्म.
वाचलंस ना?
ओ हो, अरे मग मीच सांगितलेलं आहे ना 150.
<laughs> तर असं असं आहे बघा, डाळ एक आमटी असा, फ्लॉवरची भाजी, सोलकढी, गुलाबजामुन, इकडे पापड, भात आणि चपाती. तर या मस्त जेवण करूया. यांनी काय चायनीज वगैरे सांगितलं नाही, व्हेज नॉन व्हेज मिक्स असा.
व्हेज खायला तर पहिला येणार असता.
चला आम्ही खाऊया,
ते गुरुवार बिरुवार
जेऊया.
चालू करूया.
तुम्ही जोक सुरुवात करा, तुमका वेळ लागतो.
मस्त एकदम.
जेवण वगैरे करून झाल्यानंतर लास्ट आता फोटो काढूच्यासाठी आतमध्ये इलेलो. आता झाला, आता मालवणला बाय बाय करतो आम्ही. आता घरात जायचो टाइम झालो. ऊन बसता जोरदार.
बाबा तिकडे तिकडे.
मग असतो पॉईंट. चला केलं, काढलो ना फोटो मग तिकडे.
कोणी काढले? आम्ही नाही काढू.
आता काढूया फिरत. 4 वाजले, जाऊ लेट जाऊ त्याला.
परत थोडंच येतलो.
वाजले बघ किती, 4-4 झाले.
चला मग.
सो मंडळी जाऊया आपण आता, चला. आता डायरेक्ट आपण कुडाळला जाऊन भेटलेलो होतो, जाऊया.